चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
सोयाबीनबद्दल सांगतो. तर तुमची जर सोयाबीन असेल, सोयाबीनला यंदा शेंगा किती होत्या एका झाडाला? 70 होत्या का? हा, 50-60. तर इथं जे शेतकरी आहेत, तर सोयाबीन आपल्याला किती होणार आहे, काय करायचं, ज्या सोयाबीनच्या झाडाला एका झाडाला 6 शेंगा असल्या की एकच क्विंटल सोयाबीन होते. किती? एका झाडाला 6 शेंगा सोयाबीनच्या असल्या की एक क्विंटल सोयाबीन होते. इथं शेतकरी म्हणतात की या गावामध्ये 60-60 शेंगा सोयाबीनच्या झाडाला आहे, तर मग 60ला 6 न भागा, 6 10 60, मग तुम्हाला 10ची ॲव्हरेज येईल वाटते. इथं किती येईल? इथं 500. मग तुमच्या झाडाला कमी शेंगा आहेत. मग सोयाबीन काय करायचं, शेतामध्ये गेल्याच्या नंतर 3 झाडं उपटायचे आणि 3 झाडं उपटेले, एखाद्या झाडाला 50 शेंगा असल्या, एकाला 60 असल्या आणि एकाला 70 असल्या, तर मध्यभागचं धरायचं आणि त्याला 6 भागायचं. असं केलं की सोयाबीनचं उतार हे करतो. म्हणून जर तुमचा माझा एक मोबाईल नंबर देतो की व्हॉट्सअपवर नुसता हाय करा, तुम्हाला ते मेसेज येत जाईल. 9158 10 10 52, 9158 10 10 52. तर आज मला इथं बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल या जामखेडच्या जे इथले आयोजक मंडळी आहे त्यांना मी प्रथम धन्यवाद देतो. आणि काही शंका असेल तर 2 मिनिटात विचारा. आज मला बोलिलं आणि तुम्ही माझं शांत चित्तानं मनोगत ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. तसेच आता इथून पुढं तुम्हाला दर 10 दिवसाला माझा मेसेज दिला जाईल आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस अंदाज देऊन तुमचं नुकसान मात्र होऊ देणार नाही. आज या कार्यक्रमाच्या वतीनं सांगतो आणि मी थांबतो.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.